नमस्कार काव्यरसिक हो, आज मी आपल्यासाठी कवयित्री- शांता शेळके यांची आजोबा ही कविता सादर करणार आहे. आजोबांचे वय आता सत्तरीच्या पार गेले, उभे आयुष्य पिकून फळ गळावया आले. जुना कसदार देह बळकट अंगकाठी, किती पाहिले भोगले सांगे भाळावर आठी. आजोबांचे वय आता सत्तरीच्या पार गेले, उभे आयुष्य पिकून फळ गळावया आले. जुना कसदार देह बळकट अंगकाठी, किती पाहिले भोगले सांगे भाळावर आठी. रिते घर हिंडताना भिंती पुढे पुढे येती, भूते भूतकाळातली फेर धरून नाचती. कधी कातर वेळेला मन उदासीन भुके, धुरकट काचाआड दाटे आठवांचे धुके. रिते घर हिंडताना भिंती पुढे पुढे येती, भूते भूतकाळातली फेर धरून नाचती. कधी कातर वेळेला मन उदासीन भुके, धुरकट काचाआड दाटे आठवांचे धुके. अलीकडे रात्र रात्र दिव्यामध्ये जळे वात, जागणाऱ्या वार्धक्याला गाथा पोथीची सोबत. सुखदुःखाचा हिशेब वजाबाकी एक झाली, काही हातात ना आले शून्य शून्यात मिळाले. अलीकडे रात्र रात्र दिव्यामध्ये जळे वात, जगणाऱ्या वार्धक्याला गाथा पोथीची सोबत. सुखदुःखांचा हिशेब वजाबाकी एक झाली, काही हातात ना आले शून्य शून्यात मिळाले. तरी आजोबांच्या मनी काही नाही कळमळ, साऱ्यांसाठी ओठावर आशीर्वादच केवळ. संसाराच्या सरणात देह कधीचा घातला, आता लागलेली आहे ओढ मातीची मातीला. तरी आजोबांच्या मनी काही नाही खळमळ, साऱ्यांसाठी ओठावर आशीर्वादच केवळ. संसाराच्या सरणात देह कधीचा घातला, आता लागलेली आहे ओढ मातीची मातीला, आता लागलेली आहे ओढ मातीची मातीला.